मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हारला अचानक एक फोन येतो, त्यामुळे तो फोनवर बोलत असतो. तेवढ्यातच मोनिका मोठ्या मोठ्याने बोलू लागते की तुम्हा सर्वांचं झालं असेल तर म्युझिक रूममध्ये पेस्ट कंट्रोल करताना मला इथे कुणी नको आहे. आता मल्हार फोनवर बोलायचंच थांबतो, मोनिकाकडे पाहतच राहतो. मोनिका म्हणते आणि फक्त पेस्ट कंट्रोलवालेच तिथे असतील, बाकी दुसरं कुणीही नको. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, मंजुळा अगं तू सुद्धा मोनिकाबरोबर थांब, कारण तिला वाद्यांमधलं काही समजत नाही. त्यावेळी मंजुळा हो असं म्हणते तर मोनिकाला धक्काच बसतो. मल्हारने आता मोनिकाचा हा डाव ओळखलेला असतो की तिला एकटीला नक्की कशासाठी तिथे थांबायचंय, त्याला जरा शंकाच आलेली असते. पुढे आता मल्हार म्हणतो, श्वेता म्युझिक रूममधील जो हार्मोनियम आहे ना तो मुलींच्या रूममध्ये नेऊन ठेव. तेव्हा ठीक आहे असं श्वेता म्हणते. मल्हार आता सर्वांना काम सांगून तेथून निघून जातो. त्या श्वेता पटकन म्युझिक रूममध्ये जाते आणि तेथे असणारा हार्मोनियम घेऊन मुलींच्या रूमकडे निघते. त्यावेळी आता मनातल्या मनात मोनिका विचार करू लागते, मला इथे कुणीही नको होतं, मल्हार ह्या मंजुळाला गळ्यात मारून का गेला असेल? तिला आता प्रश्न पडलेला असतो. ती त्या कामगारांवर खूप जोरात ओरडते आणि म्हणते की तुम्ही काय माझं तोंड पाहत इथे बसला आहात, निघा अगोदर पेस्ट कंट्रोल करून घ्या. इकडे आता मंजुळा लगेच म्युझिक रूममध्ये जाते तर मोनिका रागातच तिच्याकडे आता पाहू लागते. काही वेळानंतर दुसरीकडे आता स्वरा आणि पिहू या दोघीही रूममध्ये येतात. तर आता श्वेता तेथे अगोदरच पेटी घेऊन आलेली असते. ती स्वरा म्हणते, पिहू अगं तू इथेच थांब, मी काय करते, आपले मल्हार गुरुजी आहेत ना त्यांच्या गुरुजींची ती गाण्यांची वही घेऊन येते, त्यामुळे काय होईल आपल्याला नवनवीन गाणी शिकता येईल. तेव्हा पिहू ठीक आहे असं म्हणते. त्यानंतर पिहू आता ती पेटी वाजवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु काही पिहूला ती पेटी वाजवताच येत नाही. तेव्हा ती आता इकडे तिकडे त्या पेटीवर चेक करू लागते, परंतु आता पिहूला समजतच नाही काय करावं. तेथे मल्हार येतो आणि पिहूला विचारतो, बेटा अजून तू रियाज सुरू केला नाही का? ती म्हणते, डॅडा बघ ना तू, अरे ही पेटी वाजतच नाही आहे, काय झालं असेल? त्यावेळी आता मल्हार म्हणतो, थांब मी पाहतो बाळा. आता सुहानीने ज्या ठिकाणी तो मोबाईल लपवलेला असतो आता मल्हार पाहणार असतो, तेवढ्यातच त्याला इन्स्पेक्टर साहेबांचा कॉल आल्यामुळे तो तसाच बाहेर जातो. तर पिहू म्हणते, इथे नक्की काय वाजत असतं? पिहू आता समोर पाहते तर तेथे आता मोबाईल असतो. आता पिहू त्या मोबाईलचा लॉक उघडते आणि पाहते तर तो सुहानीचा मोबाईल असतो. तेव्हा ती म्हणते, यात तर काहीच नाही आहे, पण ती तसाच चेक करत राहते तर तिला त्यामध्ये सुहानीचा तो व्हिडिओ दिसतो. त्यामध्ये सुहानीने स्पष्टपणे सांगितले, मल्हारच्या एक्स गर्लफ्रेंड म्हणजे वैदहीचा ॲक्सिडंट हा मी नाही तर मोनिकाने केलेला आहे, तिच्याकडून तो ॲक्सिडंट झालाय, तिच्यावर तिने उपचारसुद्धा केले नाही, तसंच तिला अर्धमेलं तेथे सोडून दिलं. आता हे ऐकल्यानंतर पिहूला खूप मोठा धक्का बसतो. ती आता रडते आणि म्हणते की म्हणजेच मंजुळा टीचरच्या बहिणीचा ॲक्सिडेंट हा फक्त माझ्या मम्माने केला आहे. आता तिला खूप त्रास होऊ लागतो, परंतु ती तो मोबाईल तसाच लपवून ठेवते. इकडे मोनिका आणि मंजुळा या दोघीही म्युझिक रूममध्ये असतात. तर मोनिका त्या माणसांना काहीतरी इशारा करत असते आणि म्हणत असते, कुठे काही सापडते का ते पहा. तेव्हा ती माणसं ते शोधू लागतात. तर मंजुळाने बरोबर मोनिकाची नाही नजर हेरलेली असते. ती मनातल्या मनात विचार करते, या मोनिका मॅडमचं नक्की काय चाललं आहे कळतच नाही आहे. पिहू ही आता म्युझिक रूमकडे यायला निघालेली असते. तिला सारखं सुहानीचं बोलणं आठवत असतं की वैदेहीचा ॲक्सिडेंट हा मोनिकाकडूनच झालेला आहे. तिला आता खूप वाईट वाटलेलं असतं आणि त्याचबरोबर धक्का देखील बसलेला असतो. ती समोर पाहते तर मोनिका म्युझिक रूममध्येच असते. तर मंजुळा आता मोनिका मॅडमला म्हणते, मॅडम जरा बाजूला व्हा, वाद्यांवर मला झाकण टाकायचं आहे, असं म्हणून ती आता मोनिकाला बाजूला व्हायला सांगते. त्यावेळी मोनिका रागातच तिच्याकडे पाहू लागते. त्याचवेळी पिहू आता तेथे येते. ती आता संशयित नजरेने मोनिकाकडे पाहत असते. त्या मोनिकाचा हात पकडते आणि तिला बाहेर घेऊन येत असते. तेव्हा मोनिका जोराजोरात ओरडू लागते की तू हे काय चुकीचं करतीयस, अगं तू मला अशी बाहेर का घेऊन येते, माझं इथं थांबणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु आता पिहू ऐकायला तयार नसते. ती तोंडातून एक शब्द देखील काढत नाही. ती मोनिकाचा हात पकडून तिला घेऊन तशीच रूममध्ये घेऊन येते आणि लगेच दार लावून घेते. मोनिका आता सारखी पिहूला विचारू लागते, काय झालं पिहू, तू माझ्याकडे अशी का पाहतीयेस? परंतु पिहू काहीच बोलत नाही. त्यानंतर पिहू आता मोनिकाला मिठी मारते, तिला अजिबात सोडतच नाही. तेव्हा पिहू, अगं तुला काय झालं रडायला, असं मोनिका आता काळजीने सारखी सारखी विचारू लागते की तुला कुणी काही बोललं का, ती स्वरा काही बोलली का, तिला तिची लायकीच दाखवते, थांब आता, असं म्हणून मोनिका आता पिहूला बाजूला करून तेथून निघालेली असते. परंतु आता ती म्हणते की मम्मा नाही, जरा शांत राहा. त्यावेळी आता मोनिकाला घट्ट पकडून ठेवते. त्यावेळी मोनिका म्हणते, अगं तू सांगशील तर मला समजेल ना नक्की तुला काय झालंय ते. त्यावेळी आता पिहू ऐकतच नाही. मग आता ती म्हणते की पिहू, असं म्हणून ती पटकन आता पिहूला बाजूला करते. ती आता पिहू म्हणते हे खूप रॉंग झालं आहे आणि हे खूप बॅड आहे, असं म्हणून ती आता लगेच तेथून जाते. त्यावेळी आता काय झालं असं मोनिका तिच्या पाठीमागे जात विचारत असते. तेवढ्यातच तेथे आता स्वरा येते. ती पिहूला तेथून जाताना पाहते. ती खूप रडत असते. ते पाहून ती विचारते काय झालं, परंतु आता पिहू काहीच बोलत नाही. त्यावेळी आता मोनिका म्हणते, तूच काहीतरी माझ्या पिहूला केलं असेल. आता स्वरा मोनिका बरोबर काही न बोलता लगेच तिथून निघून जाते. ती सरळ पिहूकडे येते. तर पिहूने त्या अगोदरच त्या टेडीमध्ये तो मोबाईल लपवून ठेवलेला असतो. पिहू आता खूप रडत असते. स्वरा विचारते, काय झालं पिहू? अगं तू अशी का रडतीयस मला सांग ना, आपण दोघी काहीतरी मार्ग काढूयात यावर. पण आता पिहू म्हणते, नको स्वरा, मला तुझ्याशी आणि कुणाशीच काही बोलायचं नाही आहे, प्लीज तू अगोदर इथून जा. तो आता स्वराला पिहूची खूप काळजी वाटत असते, तरीही पिहू काहीच सांगत नाही. त्यानंतर स्वरा म्हणते, बरं ठीक आहे, तुला सांगायचं नसेल तर नको सांगू, असं म्हणून ती आता तेथून जाण्याचं ठरवते. पुढे गेल्यानंतर पुन्हा मागे ती पाहते तर पिहू विचार करत असते, मम्मा तू असं का केलं असेल? अगं वैदेही आंटीला तू हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं होतंस, तू अशी नाही आहेस मम्मा. आता स्वरा ही मनातल्या मनात पिहूबद्दलच विचार करत असते. इकडे मंजुळा ही म्युझिक रूममध्ये असते. तेवढ्यातच मल्हार इन्स्पेक्टर साहेबांबरोबर फोनवर बोलत तेथे येतो. त्यावेळी आता मंजुळा पुढे होते. तर मल्हारचं फोनवरचं बोलणं होतं. तो विचारतो, मंजुळा अगं तुला समजलं का मोनिका नक्की इथे काय शोधत होती? त्यावेळी मंजुळा म्हणते, अहो मल्हार सर, मला असं वाटते ती माणसं होती ना तीसुद्धा मोनिका मॅडमचीच होती, कारण त्यांच्या खानाखुणा सुरू होत्या, नक्की ते काहीतरी शोधत होत्या, परंतु त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. मल्हारला आता धक्का बसतो. तो आता मनातल्या मनात विचार करू लागतो की नक्कीच मोनिका असं काहीतरी सापडत होती, तिला आता खोदून खोदून ही गोष्ट विचारलीच पाहिजे, तिच्याकडून नक्की सत्य काय आहे हे वदवून घेतलंच पाहिजे. तेवढ्यातच आता मंजुळाला जोराची शिंक येते. तेव्हा मल्हार म्हणतो, सॉरी हा मंजुळा, माझ्यामुळे तुला इथे राहावं लागलं. तेव्हा मल्हारला देखील आता खूप शिंका येऊ लागतात. त्यावेळी आता मल्हार हसतो आणि मंजुळाला म्हणतो की चल इथून अगोदर. दोघेही आता हसतच बाहेर जातात. इकडे मोनिका आता रूममध्ये असते, ती इलाबरोबर फोनवर बोलत असते. म्हणते की म्युझिक रूमचा कोपरा ना कोपरा मी शोधला, परंतु माझ्या हाती अजून तरी काही लागलं नाही आहे. त्यावेळी आता इला विचारू लागते, अगं असं कसं काही नाही लागलं? त्यावेळी आता मोनिकाला देखील खूप शिंका येत असतात. ती मोनिका म्हणते, काहीही झालं तरी आता मी तो पुरावा शोधणारच आहे, पुन्हा म्युझिक रूम कोपरा ना कोपरा चाळून काढणारच आहे, परंतु आता हे सत्य कधीही बाहेर येऊ देणार नाही. त्यावेळी आता पिहूने हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. मोनिका पुढे पाहते तर तेथे पिहू असते. तर मोनिका पटकन आता फोन ठेवून देते. आता मोनिकाच्या तोंडूनच हे सत्य ऐकल्यामुळे पिहू लगेच पुढे येते. तर आता मोनिका सारखी विचारू लागते, अगं काय झालंय पिहू, तू का रडतीयस, मला कळतच नाही. अगं तू कामत आहे कामत, तू कोणाचं ऐकून घ्यायचं नाही, तू सर्वांना सुनवायचं, असं का करतीयस तू बेटा, का रडतीयस एवढी? तेव्हा पिहू विचारते, तू खरं खरं सांगशील का मम्मा? तेव्हा मोनिका म्हणते, हो सांगते बेटा मी, तू बोल फक्त. त्यावेळी आता पिहू विचारते, मम्मा वैदेहीचा ॲक्सिडेंट नक्की सुहानीनेच केला आहे का? आता मोनिकाला काय बोलावं आणि काय सांगावं हे देखील सुचत नाही. तिला आता खूप मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आता तिच्या रूममध्ये असते. पिहूने ज्या टेडी बेअरमध्ये तो मोबाईल लपवलेला असतो तो मोबाईल स्वराच्या हाती लागतो. त्यावेळी आता स्वराला सत्य समजतं की त्याच्या हातूनच हा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यानंतर ती सरळ पोलिसांना घरी घेऊन येते. मल्हार विचारतो, काय झालं बेटा? ती म्हणते की वैदहीचा म्हणजे मंजुळा आईच्या ॲक्सिडेंट हा मोनिका काकूने केला आहे. हे सत्य ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.